नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. तर आज मी तुम्हाला खूप इंटरेस्टिंग टॉपिक असा सांगणार आहे. अगदी छोटी छोटी वाक्य, पण ते भूतकाळात कसे येतील, वर्तमान काळात कसे येतील, भविष्य काळात कसे येतील, म्हणजे आपण हा कम्पॅरेटिव्हली स्टडी याचा करणार आहे. म्हणजे तुम्हाला ते अगदी पटकन ध्यानात राहील. मी खाल्लं, मी खात आहे, मी खाईन. छोटे छोटे मी शब्द घेते, मोठी वाक्य घेतले तर तुम्ही गोंधळून जाल, म्हणून आधी आपण छोटे छोटे शब्द घेऊ. आता सगळ्यात पहिल्यांदा मी खाल्लं, म्हणजे आपल्याला इकडं कोणी विचारतं ना तिन्नावा, तर आपण काय म्हणतो, इकडं बोली भाषेत म्हणतात तिन्ना. तिन्ना म्हणजे तिथं करता वापरत नाही ते. तर मी आता आधी याचं सांगते. मी खाल्लं, नेनू तिन्नानू. शेवटी नू आला कारण करता काय नेनू आहे, म्हणून शेवटी नू, नेनू तिन्नानू. मी खात आहे, नेनू नेनू तिंटुन्नानू, तिंटुन्नानू. शेवटी पुन्हा नू कारण नेनू. मी खाईन, नेनू तिंटानू. आता मी खाल्लं, नेनू तिन्नानू, तिंटुन्नानू, तिंटानू. जसं की इकडं बोली भाषेत असं रोजच्या भाषेत विचारतात की जेवलास का, मग मी जेवलो. आपण मी जेवलो असं म्हणत नाही ना, जेवलो किंवा जेवले असं म्हणतो. तर तसंच इकडे की असं म्हणतात ना तिन्नावा, तर ते म्हणतात तिन्ना, फक्त तिन्ना. किंवा खात आहे तिंटुन्ना, किंवा खाईन तिंटा, म्हणजे असं असतं. नो म्हणायची गरज नाही, कारण की आपण दोघंच संभाषण जर करतोय तर समोरचा आपल्यालाच विचारतोय. तर मी आपण आपण मराठी भाषेत सुद्धा आपण मी प्रत्येक वाक्यात वापरत नाही, तर आपण तेवढंच म्हणतो जेवलं, केलं, खाल्लं असं म्हणणार ना. तर तसंच आहे ते नेनू तिन्नानू, तिंटुन्नानू आणि तिंटानू. भविष्यकाळात अगदी सोपं असतं, शेवटी फक्त नू डू इदी असं लावायचंय. आणि हे तर मी वर्तमान काळातलं उन्नानू आहे असणे म्हणजे उन्नानू आपण वापरतो ना, म्हणून ते तिन्नडम आणि ते उंडडम असं एकत्र शब्द येऊन तिंटुन्नानू उन्नानू असं होतं. आणि हे तिन्नानू मी खाल्लं, भूतकाळात आपण उन्नानू उन्नाडू असंच लावतो. दुसरं वाक्य घेऊ, तो गेला. तोला आपण म्हणतो अतनू वेल्लाडू, तर शेवटी आलं आडू कारण की तोय, आणि तो जात आहे अतनू वेलतुन्नाडू, उन्नाडू येतंय शेवटी वर्तमान काळात, कशाच्या को, कोणीही करता असला तरी, म्हणून वेलतुन नाडू. मी असेल तर वेलतुन्नानू असं. आता तो जाईल अतनू, इथं तर भविष्यकाळ अगदी सोपा वेलताडू.
అతను వెళ్తాడు म्हणजे वेल्लाडू, वेलतुन्नाडू, वेलताडू. आता आम्ही बघितलं, आम्ही बघत आहे, आम्ही बघू. आम्ही बघितलं, आम्ही साठी మేము बघणे చూడడం, నేను చూశాము, మేము చూశాము आम्ही बघितलं. आता आम्ही बघत आहोत, इथं मी आहे लिहिलंय पण आम्ही बघत आहोत మేము చూస్తున్నాము. शेवटी पुन्हा आमू आलं कारण की मेमू आहे म्हणून చూస్తున్నాము, చూశాము, చూస్తున్నాము. आणि आम्ही बघू మేము చూస్తాము. भविष्य काळात मोस्टली जे असतं ना स्तामू, स्तान्नू, एस टी त, तर ते भविष्यकाळात मोस्टली वापरतात, वापरतातच असं नाही काही ठिकाणी, पण मोस्टली तामू स्त हा शब्द वापरतात. स्त शब्द येतो तेव्हा ते भविष्य काळात जातं असं समजून घ्या. तर काय बघितलं, बघत आहोत, बघू, चुशामू, चुस्तुन्नामू, चुस्तामू. आता हे शब्द स्वतःसाठी असेल तर चुशानू, चुस्तुन्नानू, चुस्तानू असं. आता ती आली, ती येत आहे, ती येईल. ती साठी आमे आली, वचिंदी. ती असेल तर शेवटी इंदी. हे भूतकाळासाठी वापरतात. मी भूतकाळासाठी जो व्हिडिओ घेतलाय त्यात सांगितलंच आहे. आता पुन्हा ती येत आहे, आमे वस्तुंदी, इथं उंदी, वस्तुंदी. आणि ती येईल, आमे वस्तदी. काय झालं? आमे वच्चिंदी, वच्चिंदी, वस्तुंदी, वस्तदी. आता आपण केलं, करणे क्रियापद आणि आपण करता. చేశాము, చేయడం. आपण करत आहोत, మనము చేస్తున్నాను, చేస్తున్నాము. इथं स किंवा श दोन्ही लिहू शकतात, हे म्हणण्यावर आहे, श म्हणायचं आहे. మనము చేస్తున్నాము, आपण करू, మనము చేస్తాము. शेवटी आमू आहे कारण की మనము करताय. చేస్తాము, చేశాము, చేస్తున్నాము, చేస్తాము. आता पुढचं वाक्य घेऊ. त्यांनी दिलं, ते देत आहेत, ते देतील. ते हे जास्त लोकांसाठी इथं संदर्भ आहे. त्यांनी दिलं, వాళ్ళు देणे ఇవ్వడం ఇచ్చారు. వాళ్ళు ఇచ్చారు, ते देत आहेत. पुन्हा వాళ్ళు ఇస్తున్నారు. वर्तमानमध्ये तुन्ना हा शब्द असतो, जसं की इथं भविष्यामध्ये स्त असतं. ते देतील, వాళ్ళు सिंपल ఇస్తారు. ते आहेत म्हणून शेवटी आरू. आता पुढचं, ते बोलले, ते बोलत आहेत, ते बोलतील. ते बोलले, వాళ్ళు వాళ్ళు మాట్లాడారు, మాట్లాడారు. వాళ్ళు మాట్లాడారు. आता ते बोलत आहेत, వాళ్ళు మాట్లాడుతున్నారు, మాట్లాడు తున్నారు. तुन्ना येतं ना वर्तमानमध्ये, तुन्नारू. వాళ్ళు మాట్లాడుతున్నారు. शेवटी रू का तर ते वाल्लू. ते बोलतील, पुन्हा वाल्लू మాట్లాడతారు, వాళ్ళు మాట్లాడతారు. तुम्ही लिहिलं, तुम्ही लिहित आहात, तुम्ही लिहाल. आता लिहिणे, लिहिणे हे क्रियापद घेतले मी तर म्हणजे रायडम. तुम्ही लिहिलं, तुम्हीसाठी आपण म्हणतो मीरू, मीरू लिहिलंय राशारू. तुम्ही लिहित आहात, मीरू, पुन्हा मीरू रास्तुन्नारू, तुन्नारू. वर्तमान काळ तुन्नारू. तुम्ही लिहाल, मीरू मीरू रास्तारू. तो घाबरला, तो घाबरत आहे, तो घाबरेन किंवा घाबरेल. घाबरण्यासाठी शब्द आहे भय पडडम. भय हे मराठी सुद्धा आहे घाबरण्यासाठी भय, तर भय पडडम हा घाबरण्यासाठी. तो घाबरला, अतनु, तो साठी पहिले लिहून टाकायचं. घाबरला, भय पड्डाडू, भय पड्डाडू, तो आहे ना म्हणून शेवटी आडू. तो घाबरत आहे, अतनु भय पडतुन्नाडू. नाडू आलंय शेवटी कारण की तो आहे म्हणून. भयपडतुन्नाडू. तो घाबरेन. अतनु भयपडताडू. भयपडताडू. अतनु भयपडताडू. मी विचारलं, मी विचारत आहे, मी विचार विचारण्यासाठी शब्द आहे आडगडम आणि खेळण्यासाठी शब्द आहे आडडम. हा कन्फ्यूज होऊ नका तुम्ही, आडडम आडगडम. मी विचारलं, नेनू विचारलं. अडिग्यानू, अडी गानू, शेवटी नू कारण की नेनू. मी विचारलं, नेनू अडिगानू. मी विचारत आहे, नेनू अडगुतुन्नानू, अडगुतुन्नानू. शेवटी पुन्हा तुन्नानू आलं. अडगुत्तुन्नानू, नेनू अडगुत्तुन्नानू, मी विचारत आहे. मी विचारेन, नेनू अडगुतानू. नेनू अडगुतानु, अडगुतानू म्हणजे मी विचारेन. तर हे मी काही छोटे छोटे वाक्य घेतलेत जे आपण तिन्ही काळाशी कंपेअर करून शिकलोय. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.